आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझा माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझा माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधील चाळ, हातात परडी तुला ग आवडी वाजवितो संबळ. धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगमाता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. उध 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 उध. अग सौख्य भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडूनी करुणा भाकित उद्धार करणावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्मा आई तूच रसिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. अंबाबाईचा उध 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 उध, अंबाबाईचा उध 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 उध. बोल भवानी मातेचा उध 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 उध. सप्तशृंगी मातेचा उध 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 उध. आई भवानीचा उध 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 उध.